देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. कळवळा येतो महाराज. आपल्या सोबत जन्माला आलेला जीव ज्यावेळेस गटांगळ्या खाताना पाहिला जातं, आपण जर सहज एखाद्या नदीच्या किनाऱ्यावर जर थांबलेले आहोत आणि आपल्याला पोहायला येतंय आणि त्या नदीमध्ये एखादा माणूस पडलाय, तो गटांगळ्या खातोय, त्याला पोहता येत नाही, आता त्याच्या नाकातोंडात पाणी जातंय की काय, अशी अवस्था त्या माणसाची झालेली आहे. मग आपण कडावर थांबून, रस्त्या या नदीच्या काठावर थांबून आपण फक्त त्याला पाहू का? आपल्याला पोहता येते नाही महाराज. आपल्याला पोहता येत असल्या कारणानं आपण काय करणार, तात्काळ त्याच्यामध्ये उडी मारणार त्या डोहामध्ये आणि त्या डोहातून हळूहळू त्याला बाहेर काढणार. हेच कार्य संतांनी केलं महाराज. बुडते हे जन, हे लोक बुडायला लागलेत. कशामध्ये? भव नदीमध्ये बुडायला लागलेली आहे. आणि या भव नदीमधून, भवसागरातून बाहेर काढण्यासाठी संत महात्मा आले येथे उपकारासाठी आणि आले घर ज्या वैकुंठी. फक्त तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्यावर उपकार करण्यासाठी संतांचा अवतार आहे महाराज. जगद्गुरु तुकोबाराय एके दिवशी भजन करत माळावर बसले, भंडाऱ्या माळावर. तिथे कोणी साधक महात्मा तिथे गेलाय आणि साधक महात्मा जाऊन जगद्गुरु तुकोबारायला साष्टांग दंडवत केला. दंडवत करून जगद्गुरु तुकोबारायला प्रश्न करतोय, का हो तुकोबाराय, घरदार सोडून प्रपंच सोडून तुम्ही इथं वनामध्ये एकटे येऊन बसलात, इथे येऊन बसण्याचं कारण काय आणि इथे येऊन बसून नेमकं तुम्ही करताय काय, आम्हालाही सांगा. आम्ही रात्रंदिवस घरामध्ये राहून रात्रंदिवस घरासाठी संसारासाठी काबाड कष्ट करून नाही नाही ते प्रयत्न करून संसार सुखाचा करण्याचा प्रयत्न करतोय, पण आम्हाला कधीही अजून सुख स्वप्नामध्ये सुद्धा नजरी पडलं नाही. आणि तुम्ही इथं राहून सर्व सुख आलो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असं म्हणतात. इथं राहून, जंगलामध्ये राहून, जिथं कशाची सोय नाही महाराज, खायची सोय नाही, प्यायची सोय नाही, पाणी नाही जवळ, काहीच नाही, अशा अवस्थेमध्ये राहून तुम्हाला वाटतं की सर्व सुख आलो सर्व अलंकार, मग ह्याचं नेमकं गमक काय आहे, याचं गुपित काय आम्हाला सांगा. उपदेश सांगणं म्हणजे उपदेश करणं आहे की नाही? सरळ सरळ आपण सहज जर बोलायचं ठरलं, उपदेश करणं म्हणजे कोणीतरी कोणाला तरी काहीतरी सांगणं, याला आपण उपदेश म्हणतो. उपदेश कोणी करावा, उपदेश कोणाला करावा आणि उपदेश कशाचा करावा हेही कळणं गरजेचं आहे महाराज. सांगणं सांगणार आपण महाराज वट्यावर बसून आपण काही कमी बोलतो का मला सांगा? काही काही गावामध्ये महाराज मारुतीच्या मंदिरावर बसून अनेक लोक गप्पा आणतात, मोठमोठ्या गप्पा चालतात, ते काही कमी बोलतात का, कमी सांगतात का? मग त्यालाही उपदेश म्हणायचा का? सांगणंच आहे ना. मग उपदेश म्हणता येईल का त्याला? त्याला नाही म्हणता येणार मला उपदेश. का म्हणता येणार नाही? कारण ते जे काही बोलतात ते समोरच्याच्या हिताचं आहेच काय याच्याबद्दल शंका आहे महाराज.
मी एखादी गोष्ट ओट्यावर बसून सांगतोय, त्याच्यामध्ये नेमकं तुमचं हित असेलच हे सांगता येत नाही, पण संतांचं कोणतंही जर बोलणं घेतलं, संतांची कोणतीही गोष्ट जरी आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारली तर त्याच्यामध्ये आपलं हित आहेच, दुसरं काहीच नाही महाराज. हित ते करावे करोनिया मन, एक विध करोनिया मन.
करुनिया मन एक विध करुनिया मन हित ते करावे देवाचे चिंतन करुनिया मन एक विध करुनिया मन एक विध हित ते करावे देवाचे चिंतन करुनिया मन एक विध करुनिया मन एक विध.
केवळ हिताचं बोलणारे संत महात्मे असतात महाराज, आहे की नाही? आणि हिताचीच गोष्ट तुम्हाला मला सांगण्यासाठी संतांचा अवतार. उपदेश करण्याचा अधिकार कोणाला आहे महाराज? उगा कोणीही उठावून उपदेश करावं असं नाही होत, त्याच्यासाठी अधिकारी लागतो. ज्याला अनुभव आहे त्यानेच सांगावी गोष्ट महाराज, अनुभवाशिवाय बोलू नये. संतांना अनुभव आहे. तुका म्हणे चाखोनी सांगे आणि अनुभव आहे मज अंगे. जो अनुभव संतांना आहे तोच अनुभव संत महात्मे तुम्हाला मला सांगतात. उगा काहीतरी लांब बसायचं, जे होत नाही ते सांगायचं असं नाही महाराज. जे स्वतः केलं, ज्याचा अनुभव घेतला तेच तुम्हाला आम्हाला सांगितलं. मग उपदेश समोरच्या हिताची गोष्ट सांगणं याला उपदेश म्हणतात. तर मग नेमकं उपदेश करावा कोणाला? उपदेश करायलाही कोणतरी समोरचा पात्र माणूस लागतो ना महाराज. कोणालाही उपदेश रस्त्यानं जाणाऱ्याला आपण बोलून सरळ तो काहीतरी कामाच्या गडबडीमध्ये एखादा माणूस निघालेला रस्त्यानं आणि त्याला आपण आडवं जाऊन थांबवलं आणि त्याला म्हटलं इकडे या, इकडे या, इकडे या. तो म्हणला काय? तो म्हणलं इकडे या, मी सांगतो तुम्हाला. तो म्हणतो अरे बाबा माझं काम आहे, मला अर्जंट जायचंय, माझ्या मोठ्या लाखोचं नुकसान, करोडोचं नुकसान माझं होणार आहे, माझ्या जीवावर बेतलेला प्रसंग आहे आणि मी कुठे तुझं ऐकत बसू.
मला नाही वेळ ऐकायला. मग त्याला जबरदस्ती करून आपण तिथं थांबवायचं आणि त्याला काहीतरी सांगायचं, याला उपदेश म्हणायचा का मग? ठीक आहे बा, त्याच्या हिताच आहे, पण तो तो त्या पात्रतेचा आहे का, त्याची परिस्थिती तशी आहे का, याचाही विचार करावा लागतो महाराज. मग संत महात्म्यांनी सकळ संत संप्रदायाचा विचार केला असता सगळ्या संतांनी तुम्हाला आम्हाला सर्वसामान्य जीवाला उपदेश केला, याचा अर्थ त्यांचा अधिकारी उपदेश घेण्याच्या, देण्याच्या नाही बोलतो मी, उपदेश करून घेण्याची लायकी फक्त तुम्हा आम्हा सर्वसामान्य जीवामध्ये आहे आणि उपदेश करण्याची पात्रता केवळ साधू संतांमध्ये आहे. उपदेश कोणाला करावं? उपदेश योग्य व्यक्तीला उपदेश करावा महाराज, ज्याला जमतंय त्यालाच करावं, उगा विनाकारण कोणालाही करू नये. क्रोधी अविश्वासी त्यासी उपदेश कैसा. एखाद्या माणसाला काही सांगायला गेले की लय राग येते महाराज, आणि राग येणाऱ्या माणसाला कधीच काही सांगायला जात जाऊ नये बरं. आपल्याला कळावं, नाहीतर आपल्याला भारी सवय असते महाराज, आपल्याला माहित असतं राग येतोय, माफी मागून बोलतो, क्षमा मागून बोलतो महाराज. आपण बोललेलं आपल्या सुनबाईला लागतंय, आपल्या सुनबाईला राग येतोय हे माहित असून सुद्धा सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सासूबाई असणारी काही ना काही तिला उपदेश करतच असते. आणि याचं कारण आहे महाराज आपल्या घरामध्ये सौख्य नांदत नाही, याचं हेच कारण आहे आपल्या घरामध्ये सुख नांदत नाही. राग येतोय ना, मग राग येणाऱ्या माणसाला सांगू नये महाराज. काय झालं एके वेळेस, पावसाळ्याचे दिवस होते, पावसाळ्याचे दिवस, आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये एका मोठंसं असं झाड होतं, त्या झाडावर एका चिमणीनं घरटं बांधलं, घरटं बांधलेलं. त्या घरट्यामध्ये ती चिमणी बसलेली आहे आणि त्याच झाडावर दुसरं एक माकड बसले समोर, समोरच्या फांदीवर. पाऊस धो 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 पाऊस पडतोय, चिमणी घरट्यामध्ये आहे महाराज, आणि माकड भिजायला लागले, भिजून ओलं किच झाले ते, थर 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 कापायला लागले, त्याला थंडी वाजायला लागली महाराज माकडाला. ते चिमणीने त्या माकडाकडे बघितलं आणि चिमणीने म्हणले, ए माकड दादा, ए माकड दादा. ते म्हणले काय काय चिमणाबाई काय बोलताय? अरे म्हटले वर्षभर ह्या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून त्या झाडावर, ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात सारखं बोंबलेत आहेच म्हणले, एक दिवस सुद्धा रिकामा नाही तुला, खंडच नाही म्हणले. अरे घर बांधलं असतं तर तुला भिजायची वेळ आली असती का? कोण बोलतोय? चिमणी बोलायला लागली. कुठून बोलते? घरट्यातून बोलायला लागली महाराज चिमणी. घरट्यामध्ये असणाऱ्या चिमणीनं माकडाला डिवचलं महाराज, अरे तुला काही अक्कल बिक्कल राहावं का नाही? आधी आपलं घर बघावं, घर बांधावं, मग पुन्हा बाहेर हिंडत जावं. तू उठलं की सुटलं ह्या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून त्या झाडावर फिरत राहतोस म्हणले, त्याच्यामुळे आज तुझ्यावर ही अशी वेळ आली आणि तुला पाण्यात भिजावं लागते महाराज. त्या माकडाला राग आला. माकडाला चांगलं सांगितल्यावर राग येतोयच, कोण्या बी माकडाला.
आहे की नाही? आता मी जर काही सांगितलं तर तुम्हाला राग येईल का? येणार, कारण आपण माणसं आहोत. राग कोणाला येते? माकडाला येते. चांगलं सांगितल्यावर माकडाला राग येते महाराज. रागात आलं ते माकड आणि रागा रागात जाऊन महाराज त्या माकडानं त्या चिमणीचं घरटं दोन्ही हातात धरलं मोडून टाकून दिलं. झालं. म्हणलं आता तू बी पावसात आणि मी बी पावसात बस म्हणलं आता बोंबलत. हा, हे कशामुळे घडलं, का घडलं असं? हिताचीच गोष्ट होती ना, काही चुकीची गोष्ट होती का? घर जर बा घर बांध बाबा म्हणलं, ही हिताचीच गोष्ट आहे ना. उन्हात पावण्यात इकडं तिकडं बोंबलत राहण्यापेक्षा, भिजण्यापेक्षा, ऊन वारा खाण्यापेक्षा चांगलं घर जर आसरा जर झाला असता तर काय वाईट झालं असतं? हे चांगला हिताचीच गोष्ट होती. सांगितली कोणा? चिमणीने सांगितली, पण सांगितली कोणाला? माकडाला. ज्याला राग येतोय, ज्याला खरं चांगलं सांगितल्याला चांगलं बोलल्या गोष्टीचा राग येतोय, त्या माकडाला सांगितल्या कारणानं महाराज चिमणीला सुद्धा पावसामध्ये भिजावं लागलं. म्हणून अधिकार उग कोणालाही कराय, उपदेश हा कोणालाही करायचा नसतो महाराज. त्याच्यासाठी सुद्धा अधिकारी वर्ग पाहावा लागतो की नेमकं कोणाला उपदेश, अधिकार तैसा करू उपदेश. म्हणून संत महात्म्यांनी जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामधून उपदेश केलेला आहे. आणि काय उपदेश केला? सहज सोपा उपदेश केला महाराज. काही अवघड सांगितलं नाही, काही कुठलं मंत्र सांगितलं नाही, कुठलं तंत्र सांगितलं नाही, काही काही नाही महाराज. सरळ सरळ सांगितलं, बाबांनो माझ्या जीवनामध्ये जे सुख मी आज भोगतोय, माझ्या जीवनामध्ये जो आनंद मी रोज आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंदाची. बघा ना, हाय आपल्या घरात आनंद बघायला तरी महाराज. आपल्या घरात माणसाचं नाव आनंद आहे, लेकराचं नाव आनंद आहे, पण आपल्या घरामध्ये आनंद बघायला सुद्धा नाही. काय लोणचं घालावं त्या नावाचं, उगाच आनंद, काय फायदा आहे मला सांगा ना. मग आपल्याला काय पाहिजे काय? बरं, मी एक तुम्हाला सहज सहज सोपा प्रश्न विचारतो. आपण घरामध्ये सध्याला आपल्या घरामध्ये सुख आहे का? सुखाची साधनं आहेत का आपल्या घरामध्ये? साधनं झाली ना, आपण आता साधनं वाढवली की नाही? बरं, सुख आणि समृद्धी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे तरी मान्य आहे का? आपण सध्याला समृद्ध झालेलो आहोत. माझं बोलणं कळतं ना तुम्हाला? आपण सध्याला समृद्ध झालेले आहोत पण सुखी झालेले नाही. समृद्ध होणं म्हणजे महाराज पहिल्याच्या काळामध्ये असं होतं, पहिल्याच्या काळामध्ये तसं होतं, चूल पेटवावं लागायची, कंदील घेऊन बसावं लागायचं, टेंबे घेऊन मिरवावं लागायचं, हे सगळं हे सगळं गेलं. आज गॅस आला महाराज, शेगडी आली, ते बर्नर त्या ह्याचं करंटचं हे सुद्धा आलंय महाराज, स्टोव्ह सुद्धा आलाय, सगळं सगळं झालं महाराज. हे समृद्धतेचं लक्षण आहे की नाही? आपल्याला पाय पायी फिरावं लागायचं पूर्वी, आता चार चाकीवर फिरतोय, दोन चाकीवर फिरतोय, सायकलवर का होना फिरतोय माणूस.
पहिले तेही साधनं नव्हते, म्हणजे पहिले तेही नव्हतं, आता ते तरी आलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे हळूहळू हळूहळू आपण समृद्ध झालेलो आहोत. आपल्या घरामध्ये महाराज पहिले काहीच नव्हतं बसायला, आता इथं गेल्या वर्षी फरशी गेल्या वर्षी झाले, त्याच्या पहिले तसलीच फरशी होती पहिलेच्या घरात, आणि त्याच्या आधी तर महाराज सारवायचंच राहत होतं. मग ह्या हळूहळू हळूहळू गोष्टी बदलत गेल्या की नाही? मला सांगा, आता कोण बाई घरामध्ये शेणानं सारवायला लागली हो? मधलं अंगणात सडा मारत असतील एखाद्या वेळेस आपल्या गावानं, सिटीला तर अंगणात बी फरशीच झाले आता, आणि ते आता खेड्यानं बी निघाले हाय कधी. मग आपण समृद्ध झालो की नाही? पण सुख सुखी झालो का? नाही. कारण आपल्याकडे समृद्धतेची सगळी साधनं आपण घरामध्ये आणली, पण सुख सुख सुखी होण्यासाठी जी साधना करणं गरजेचं आहे ती साधना आपण अजूनही केलेली नाही. साधना कमावली पण साधना नाही केली, म्हणून तुम्हाला मला दुःख भोगावं लागतंय. आजपासून तुम्ही ठरवा महाराज, आता तरी पुढे हाचे उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आजपासून ठरवा, या साधनांना आपण किंमत द्यायची नाही, फक्त साधनेला किंमत द्यायची. साधना म्हणजे कशी? रोज सकाळी उठल्यानंतर स्नान झालं, स्नान झालं की ज्ञानेश्वरीच्या कमीत कमी दोनशे ओव्या वाचायच्या आणि मगच आपण तोंडात घास घालायचा. आता सध्या आपल्याकडे असंच आहे. आता सध्या आपण दोनशे ओव्या वाचून जेवण करतोय, त्याच्या आधी आपण जेवतच नाही. मग आता या साधनामध्ये वाढ करावी लागणार. साधन वाढवलं महाराज. अगोदर ते निस्ता बटनाचा फोन होता, आधी तर घरातलाच होता ते टोई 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 करायचं, ते पुन्हा पैसे टाकून खडाल म्हणून पैसे टाकून ते बोलायचा फोन होता. हळूहळू हळूहळू आपण साधनं बदलत गेलो की नाही, बदलत गेलो की नाही मला सांगा. ते फोन गेला महाराज घरातला, वायराचा फोन गेला, ट्रिंग ट्रिंग करायचा गेला, त्या दुकानावर किराणा दुकानावर राहायचे ते फोन निघून गेले. मग आला महाराज ते लांब काडी, त्या एवढ्या एवढ्या मोबाईलला लांब काडीचा ते फोन आला. त्याच्यानंतर महाराज ते काडी निघून गेली, बटनाचा फोन आला, बटन निघून गेले महाराज. आता सगळं दिसायचं फोन निघाले. काय उगं बसल्या बसल्या ह्याला फोन लावून म्हणले की लगेच ताबडतोब फोन लागतोय. साधनं बदलत गेली की नाही आपली? आपण बदलली की नाही साधनं? सुख मिळालं का नाही? साधना बदला ना थोडी, साधना वाढवा की. जसं साधनामध्ये हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्यानं वाढ केली, तसं साधनामध्ये सुद्धा आपण टप्प्याटप्प्यानं वाढ करायची. आज आपण समजा दहा ओव्या वाचत असाल, तुकोबारायाचे दोन अभंग वाचत असाल, उद्यापासून पन्नास करा, अभंग पंचवीस करा, पुन्हा आणखी एक महिन्यानं अजून वाढवा, आणखी एक महिन्यानं अजून वाढवा. एक दिवस असा येईल महाराज की तुम्ही पूर्ण ज्ञानेश्वरीचं पारायण केल्याशिवाय पाणी सुद्धा पिणार नाही. ही सुद्धा वेळ नक्की तो आपल्यावर येईल. फक्त वाढवत जावं लागते.
हळूहळू असाध्य ते साध्य करिता सायास आणि कारण अभ्यास तुका म्हणे. अवघड आहे का मला सांगा? अवघड नाही ना, केलेलंच आहे. अगोदर या साधनांपासूनच आपण इथपर्यंत आलेलो आहोत, लक्षात घ्या. आता आपण हळूहळू आपल्याला स्वतःला शहाणे म्हणून घेतोय आणि म्हणून आपण त्या साधनापासून साधनेपासून दूर चाललोय आणि साधनाच्या जवळ जातोय. आणि म्हणून मायबापांनो लक्षात घ्या, जे संतांना जे माहिती आहे ना, संत ज्यामुळे सुखी झाले, ज्या साधनेचा अवलंब त्यांनी आपल्या जीवनामध्ये केला, तीच साधना करण्यासाठी जगद्गुरु तुकोबारायासारखे महात्मे अवताराला आले. आणि अवताराला येऊन तुम्हाला मला सर्वसामान्य जीवाला सांगितलं की बाबांनो, मी केलंय, सेवितो हा रस आणि वाटितो अनेका घ्या रे होऊ नका रानभरी. मी खाले, मला माहितीये गोड आहे, शंभर टक्के तुम्ही खावा, कारण खादल्याची गोडी देखील अशी नाही महाराज. ज्यांना खाईल त्यालाच कळतंय चव कशी आहे. आता आजचा स्वयंपाक कसा होता ज्यांनी जेवले त्यांनाच माहित आहे, बाकीच्यांना काय माहित आहे? काहीच नाही माहित. त्याच्यामुळे ज्यांनी खालेला आहे त्यांना जाऊन विचारा, ज्यांनी मिळवलेलं आहे त्यांना जाऊन विचारा. अहो, ज्याच्या घरामध्ये सगळी काही आहे त्याच्याकडे जाऊन आपण मागावं. बरं, आपल्याला जर समजा एखाद्याला विचारायचं बी झालं, ह्याच्याबद्दल जरा माहिती सांगा. आता तुम्हाला जर मी म्हणलं थोडं मला कॉम्प्युटर बद्दल माहिती सांगा, काय सांगणार आहेत? त्याच्याबद्दल माहिती नाही. ते मी जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय सांगणार आहेत? नाही ना. पण तुम्हाला शेतातल्या बद्दल, शेतीबद्दल जर विचारलं, मला माहित नाही, पण मी जर विचारलं तुम्हाला, बाबा ह्या शेतामध्ये ह्या मोसममध्ये कोणतं पीक घ्यावं, त्याला कोणतं औषध फवारावं, त्याला कोणतं खत घालावं, हे जर विचारलं तर तुम्ही मला सांगताल का? कारण ते तुम्ही केलेलं आहे, तुम्हाला त्याचा अनुभव आहे. आणि तुम्ही अनुभवातून ज्यावेळेस मला सांगाल आणि मी त्याचं अनुकरण करेल, निश्चित मला सुद्धा तेवढाच उतार माझ्या शेतामध्ये मिळणार आहे. तसं संतांनी सांगितल्या पद्धतीने जर आपण आचरण केलं तर जो उतार संतांना मिळाला, जे त्यांना प्राप्त झालं, ते आपल्याला सुद्धा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी तुम्हाला सांगतोय काय करा. अभंगाचं पहिलं चरण.
सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला.
सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला.
सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला.
सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया.
नाही तरी गेला जन्म वाया.
काय तरी गेला जन्म वाया.
करिता बरोबरी दुरावसी दूरे, करिता बरोबरी दुरावसी दूरे, करिता बरोबरी दुरावसी दूरे, करिता बरोबरी दुरावसी दूरे,
करिता बरोबरी दुरावसी दूरे, करिता बरोबरी दुरावसी दूरे, करिता बरोबरी दुरावसी दूरे, करिता बरोबरी दुरावसी.
करिता बरोबरी दुरावसी दूरे, करिता बरोबरी दुरावसी दूरे.